आज जर तुम्ही नाश्त्याला काही वेगळं, आरोग्यदायी आणि खूप चविष्ट शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी बनवणार आहे अशी थालीपीठ रेसिपी जी एकदा खाली की परत परत करावीशी वाटेल. आणि हो, ही थालीपीठ खास आहे कारण यात आहे हिरव्या पालेभाज्यांची ताकद. नमस्कार सगळ्यांना, मी आहे पायल आणि तुम्ही पाहत आहात रेसिपी विथ पायल, जिथे तुम्हाला मिळतात घरगुती, सोप्या आणि सगळ्यांना जमतील अशा रेसिपी. जर तुम्हाला अशाच पारंपरिक पण थोड्या वेगळ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपण रोज हिरव्या भाज्या खातो, पण त्या नेहमी भाजी किंवा उसळ म्हणून खातो. पण आज मी दाखवणार आहे हिरव्या पालेभाज्यांचं थालीपीठ, जे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतं आणि पोटही हलकं राहतं. चला तर मग सगळ्यात आधी पाहूया यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. इथे मी घेतली आहे हिरवी पालेभाजी, मेथी आहे, आमच्याकडे लहान मेथी मिळते तीच मी वापरलेली आहे. मेथीची भाजी थालीपीठात खूप छान लागते. त्यासोबत इथे पालक घेतले आहे आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि इथे मी पातीचा कांदा, तो नसेल तर घरी जो नेहमीचा कांदा असतो तो घेतला तरी चालेल, आणि कांद्याची पात घातली तरी खूप छान चव येते. तुमच्याकडे घरी जी जी हिरवी भाजी उपलब्ध असेल ना ती तुम्ही नक्की वापरू शकतात. हाच या थालीपीठचा खास भाग आहे. आणि इथे लसूण आणि मिरची हे वाटून घेतलेलं आहे, हे आपण थालीपीठमध्ये टाकणार आहे. आणि त्यानंतर हे सर्व हिरव्या पालेभाज्या स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर हे बारीक चिरून घेणार आहे. मेथी चिरताना नेहमी जरा बारीक चिरावी, म्हणजे थालीपीठात कडूपणा येत नाही. पालक फार जाड देठ असेल तर तो थोडासा बाजूला काढला तरी चालतो. कोथिंबीर फार कमी घालायची, फक्त सुगंधासाठी. पातीचा कांदा असेल तर थालीपीठाला खूप छान चव येते आणि रंगही छान येतो. सगळ्या भाज्या एकसारख्या बारीक चिरल्या की थालीपीठ थापायला सोपं जातं. आणि एक महत्त्वाची टिप्स की जर लहान मुलांसाठी करत असाल तर भाज्या अजून बारीक चिरा, मुलांना कळतही नाही आणि भाज्या पोटात जातात. ज्या पालेभाज्या जास्त असतील त्या प्रमाणात वापरा, रेसिपी खूप छान होते. इथे मस्त सर्व पालेभाज्या बारीक चिरून झालेलं आहे. आता थालीपीठासाठी पीठ घेऊया. इथे मी वापरते रेडीमेड थालीपीठाचं पीठ. घरात वेळ कमी असेल तर हे पीठ खूप सोयीचं पडतं. या पीठामध्ये आधीच वेगवेगळ्या धान्याचं मिश्रण असतं, त्यामुळे चवही छान येते आणि थालीपीठ मऊ लागतात. पण जर तुमच्याकडे हे पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ, थोडंसं बाजरीचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करूनही वापरू शकतात. घरचं पीठ असो किंवा रेडीमेड, पालेभाजी घातली की थालीपीठाची चव एकदम वाढते. आणि अजून एक की मी कुठल्याही ब्रँडचं प्रमोट करत नाही आहे, तुम्हाला जे सोयीचं वाटेल ते वापरा. रेसिपी सोपी आणि चवदार बनून तयार होते, त्यामुळे घरी जे असेल त्यातच करा. त्यानंतर थालीपीठच्या पिठामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, कांद्याची पात, मेथी, पालक, कोथिंबीर आणि लसूण आणि मिरचीचं वाटण घालायचं आहे. लसूण मिरचीचं वाटण घातल्यामुळे थालीपीठला खूप छान चव येते. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला, गरम मसाला आणि जिरं पावडर हे सुद्धा त्यामध्ये घालायचं आहे. थालीपीठ खूप छान अशी खमंग बनवून तयार होते. आणि ह्यामध्ये ना जास्त गरम मसाला घालू नका, कारण आपल्याला जे आपण पालेभाज्या घातलेल्या आहेत त्याची जी चव तशीच अशी राहायला पाहिजे, म्हणून जास्त गरम मसाला घालू नका, थोडंसंच गरम मसाला घाला. त्यानंतर हे सर्व टाकून झाल्यानंतर ते सर्व एकदा पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पालेभाज्यामध्ये सुद्धा पाणी असते, त्यामुळे ते एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर अजून पुढे मी एक खूप महत्त्वाची टिप्स सांगणार आहे, तर रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि इथे मिक्स करून झालेलं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकतात असं मऊसर पीठ झालं की थालीपीठ थापायला अगदी सोपं जातं आणि भाजतानाही फुटत नाही. आता पुढे मी दाखवणार आहे की थालीपीठ कसं थापायचं आणि कसं छान कुरकुरीत भाजायचं हे नक्की पहा. आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या थालीपीठचं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता एका साईडला मी गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवते. आता थालीपीठ थापण्यासाठी इथे मी पोलपाट घेणार आहे. पोलपाटवर थालीपीठ चिकटू नये म्हणून पोलपाटावरती ओला रुमाल पसरवायचा आहे. रुमाल फार ओला नको, फक्त ओलसर असला की पुरेसा. त्यामुळे थालीपीठला थापून घ्यायला आणि तव्यावर टाकायलाही सोपं होते. रुमाल नसेल तर प्लास्टिक शीट किंवा केळीचं पानसुद्धा वापरू शकतात. आता थालीपीठाचा गोळा हातात घेऊया. थोडंसं पाणी हाताला लावून हळूहळू थापत जाऊया. हात ओलसर असेल तर पीठ चिकटत नाही आणि थालीपीठ छान गोल होते. मधोमध थोडंसं जाड ठेवा, कडे पातळ आणि मध्ये एक छोटंसं गोल करून घ्या, त्यामुळे थालीपीठ आतपर्यंत नीट भाजलं जातं. हात कोरडं ठेवून थापलं तर पीठ हाताला चिकटतं आणि उचलताना फुटण्याची शक्यता वाढते. असं थापलेलं थालीपीठ तव्यावर टाकल्यावर छान कुरकुरीत आणि सुंदर दिसतं. पुढे मी भाजताना काय करायचं ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे अशा पद्धतीने थालीपीठ हे थापून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकतात गोल असे थालीपीठ व्यवस्थित थापून झालेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही जर असं मऊसर पीठ ठेवलं ना की असं थालीपीठ थापायला वेळ लागत नाही. त्यानंतर असं वरून मी तीळसुद्धा घालणार आहे. तीळ घातल्यामुळे थालीपीठ दिसायलाही छान दिसते, चवसुद्धा खूप छान येते. जर नसेल तीळ तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर वरून तीळ टाकल्यानंतर तसे हाताने दाबून घ्यायचे आहे, जेणेकरून तीळसुद्धा त्या थालीपीठमध्ये व्यवस्थित लागलं जाईल. थालीपीठावर सर्व बाजूने तीळ लावून इथे थालीपीठ थापून तयार झालेले आहे. आणि इथे तवासुद्धा गरम आहे आणि रुमालच्या साहाय्याने थालीपीठ तव्यावर व्यवस्थित टाकायचं आहे. रुमालच्या वरून थोडंसं पाणी लावायचं आहे, त्यामुळे थालीपीठ आणि रुमाल व्यवस्थित वेगळं होतात. आणि थालीपीठ एका बाजूने कुरकुरीत भाजून होत आहे तिथपर्यंत मी एका साईडला दुसरेही थालीपीठ बनवून घेतलेलं आहे. इथे पाहू शकतात गोल अशी थालीपीठ थापून झालेली आहे. त्यानंतर तव्यावर थालीपीठ ठेवलेले आहे. मंद आचेवरती हळूहळू दोन्ही बाजूने सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर थालीपीठला वरून तूप लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप लावायचं नसेल तर तुम्ही तेल, बटर काही लावू शकतात, पण तूप लावल्यामुळे थालीपीठ छान कुरकुरीत होते आणि छान चवीला लागते. दुसरी बाजूनेही उलटताना किती सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. दुसऱ्या बाजूनेही तूप लावून घेणार आहे आणि दोन्ही बाजूने कुरकुरीत खुसखुशीत असे खमंग थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की आपण वरून असं थालीपीठला तीळ लावल्यामुळे थालीपीठ दिसायला खूप छान दिसते आणि त्याची चवसुद्धा छान येते. आणि इथे दोन्ही बाजूने व्यवस्थित थालीपीठ भाजून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की थालीपीठ तयार आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थालीपीठला रंगसुद्धा छान आलेला आहे. आणि त्याच पद्धतीने दुसरेही थालीपीठ मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हीच थालीपीठ बनवण्याची सोपी आणि घरगुती पद्धत आहे. घरच्या घरी या टिप्स वापरून तुम्ही कुरकुरीत आणि स्वादिष्ट थालीपीठ बनवू शकतात. आणि अजून थालीपीठच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. आणि इथे कुरकुरीत असे खमंग थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की आपल्या थालीपीठला खूप सुरेख असा रंग आलेला आहे आणि पाहूनच तोंडाला पाणीसुद्धा सुटत आहे. ते तितके सॉफ्ट बनवून झालेले आहे, इथे तुम्ही पाहू शकतात. आणि ह्यामध्ये तुम्ही खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे ही खूपच हेल्दी रेसिपी आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि ही आपली हिरव्या पालेभाजीची कुरकुरीत थालीपीठ रेसिपी तयार आणि खूप सोपी रेसिपी आणि थालीपीठची चव पण भारी आहे. गरमागरम थालीपीठ लोणी किंवा दहीसोबत खाल्लं की पोटही हलकं आणि मनही खुश. घरच्या घरी ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. जर तुम्हाला अशा सोप्या आणि घरगुती रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन रेसिपी पाहायला विसरू नका. आणि मी तर हे गरमागरम थालीपीठ टोमॅटो सॉससोबत खाणार आहे आणि तुम्हालाही थालीपीठ कशासोबत खायला आवडेल हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. असंच तुमचं सपोर्ट आपल्या चॅनलवरती राहू द्या आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.